विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत. पायी युगे 28 उभा विठू विटेवरी, धन्य झाली चंद्रभागा धन्य ती पंढरी. अनाथाच्या नाथा हरी असे दयावंत, अनाथाच्या नाथा हरी असे दयावंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाली भाग्यवंत. पाहुनिया विटेवरती विठू भगवंत, दत्ता मने मन माझे होई ते शांत. सुरेख साधिला मी आज सुपंत, विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत. विठ्ठलाच्या पायी वीट झाले भाग्यवंत. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची तोडून या गाठ, सुखी संसाराची तोडून या गाठ. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, गांजुनिया भारी दुःख दारिद्र्याने, पडता रिकामी भाकरीचे ताट. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. घेता प्रसाद प्रसाद घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, घेता प्रसाद श्री विठ्ठलाचा, अशा दर्जाचा व्हावा नायनाट. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. कधी लागेल रे वेडा तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेडा तुला गोडी अभंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला. करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या त्या अंतरंगाची. असा जन्म मोलाचा, असा जन्म मोलाचा, असा जन्म मोलाचा, नको तू घालवाया, नको तू घालवाया, नको तू घालवू वाया. सदा गारे सदा गारे अरे वेड्या, सदा गारे सदा गारे सदा गारे गोपाळी तू सकाळी त्या श्रीरंगाची, सदा गारे गोपाळी तू सकाळी त्या श्रीरंगाची. कधी लागेल रे वेळा तुला गोडी अभंगाची, त्या माझ्या पांडुरंगाची, त्या माझ्या पांडुरंगाची.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
अंकुशजी चित्ते हे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत आणि त्यांचा पूर्ण चित्ते परिवार सगळा संगीत क्षेत्रामध्ये आहे, लौकिक प्राप्त केलेला परिवार. संजय चित्ते, रतन चित्ते, अंकुश चित्ते, चेतन चित्ते ते काका आहेत. सर्व भक्ती मंडळामध्ये त्यांची सेवा आहे आणि चित्ते परिवार खरोखरच भाग्यवान आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही सर्व भाग्यवान आहोत की आपण सर्व सन्माननीय भाविक बंधू भगिनी गेली 3 तासापासून आपण या कार्यक्रमाचा आनंद घेत आहोत. खरोखरच मी भाग्यशाली आहे की स्वराभिनंदन ग्रुप चालवतो मी 15 वर्षापासून आणि आपण भरभरून आम्हाला शुभाशीर्वाद देता आणि ह्या सगळ्यांच्या माझ्या बळकट साथीमुळे मी याच्यामध्ये यश प्राप्त करू शकलो. मी याचं सर्व पूर्ण श्रेय माझ्या कलाकारांना देतो आणि आमची सेवा ही पांडुरंग चरणी आम्ही अर्पण करीत आहोत. पुनश्च सर्वांचे मनपूर्वक आभार. शेवटच्या 2 रचना सादर होतील. शुभम. पायी चालत असतात आणि त्यांना अनुभूती होते की साक्षात पांडुरंग आपल्यासोबत चालत आहेत आणि एक वेगळी ऊर्जा त्यांच्यामध्ये प्राप्त होते. आपण पाहतो की वारीला जात असताना आपण म्हणतो सहज, तुम्ही काय चालू शकता एवढं अंतर, अरे त्याला चालायची गरजच नाही, साक्षात पांडुरंग चालतात त्याच्यासोबत. त्याची ती एवढी शक्ती, अफाट शक्ती जी आहे ती पांडुरंगाच्या भक्तीमध्ये आहे आणि म्हणून भक्तीमध्ये चिम्म होण्यासाठी आदरणीय सुभाष कन्नावार वारीतला अनुभव.
जय हरी विठ्ठल. मी सुद्धा पायीवारी केलेली आहे. असं म्हणतात पंढरीच्या वारीमध्ये भरपूर चमत्कार पाहायला मिळतात आपल्याला. वारीमध्ये चालताना ज्याला चालता येत नाही ते माणूस पळते, ज्याला ऐकू येत नाही त्याला ऐकू येते, ज्याला टाळ्या वाजवता येत नाही ते आपल्या हाताने असं बरोबर टाळ्या वाजवते. असे अनुभव भरपूर आहेत वारीमध्ये. आणि आपण इथे वारीचा आनंद घेत आहोत तर वारीमधला एखादा तरी अनुभव तुम्ही घ्या. इथे बसले बसले घ्या, अनुभव घ्या, जायची गरज नाही आपल्याला. आता हे भजन इतकं सुंदर आहे, त्या भजनाचा आनंद असा मजेच घ्या की पूर्ण मंदिर दुमदुमलं पाहिजे.
शेवटची रचना भक्ती संगीत कार्यक्रमाची जी संधी दिलेली.
या पंढरपुरात, या पंढरपुरात काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, सोन्याच बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याच बाशिंग लगीन देवाच लागत. पंढरपुरात काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, सोन्याच बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याच बाशिंग लगीन देवाच लागत.
Hello hello.
राजा भंकाची होती रुक्मिणी कुंवर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर. राजा भंकाची.